अशाच एक पोस्ट वाचता वाचता ना, म्हणजे मी फेसबुकवरच वाचलं होतं, प्रियाताईंसाठी लिहिलं होतं ते, की प्रीमियर शोला इंटरव्हलमध्ये त्यांना डोळे पुसत बाहेर येताना पाहिलं, अशा प्रकारची एक पोस्ट माझ्या वाचण्यात आली होती.
ती बोललीच नाही माझ्याशी, ती ती बोलली नाही.
हो?
नंतर ती आली आणि ती ढसाढसा रडायला लागली.
हां.
तर ते मग ते ती खूप ओव्हरवेल्म झाली. तिला अपेक्षित नव्हतं काय होणार आहे स्क्रीनवरती. तिला मी काहीच कल्पना दिली नव्हती. मला तिच्यासाठी तर ते सरप्राईजच ठेवायचं होतं ना.
हं.
मी तिला सांगितलं ना मी स्वानंदीला सांगितलं ना मी माझ्या मित्रांना सांगितलं, आणि मी या लोकांसोबत सगळं शेअर करतो.
हां.
मी त्यांना त्या सिनेमाबद्दल काहीही सांगितलं नाही.
हं.
ते आले तेव्हा ते असे शॉक होते. म्हणजे माझा खूप जवळचा मित्र आहे कल्पक भावे, तो फिल्म झाल्यानंतर तो काही बोलतच नव्हता, तो फक्त उभा होता, तो लॉस्ट होता कम्प्लिटली.
हं. हं.
तर ते I feel की ते रिॲक्शन खूप वर्क झाली माझ्यासाठी. आणि मला असं वाटतं की तुम्ही तुमच्या जवळच्यांना नाही सांगितलं सिनेमाबद्दल काय, आणि त्यांनी अचानक बघितल्यावर जी एक रिॲक्शन येते ती खूप मजेशीर असते.
कौतुक केलं आईने?
खूप कौतुक केलं, खूप कौतुक केलं.
हं.
तिला खूप आवडलं माझं काम, तिला खूप. आणि ती म्हणजे सगळ्यात मोठी क्रिटिक आहे. तिला नाही आवडलं ती तोंडावर बोलते, नाही आवडलं, तू घाणेरडा केलंयस, हो तू वाईट केलंयस.
ओके. हे खूप महत्वाचं आहे ना? ती तुला असं कधी बोलली आहे तू घाणेरडं काम केलंयस?
हो हो हो.
हो? कधी?
मला ती एक पॉईंटला असं पण बोलली होती की तू ॲक्टर म्हणून झिरो आहेस म्हणून.
व्हॉट?
हो, बोलली होती एका पिरियडला.
कधी बोललेली? अ, तू म्हणजे फुल फ्लेज काम करत होतास इंडस्ट्रीमध्ये?
हो
आई शप्पथ. <chuckles>
हो, ते रियालिटी चेक मला देणं गरजेचं होतं.
रियालिटीची. तेव्हा वाईट वाटलं असेल मे बी तुला, पण ते हेल्पफुल ठरलं, है ना?
हां, वाटलं होतं, खूप वाटलं होतं, पण ते हेल्पफुल ठरलं. पण ते मला मला त्यांनी त्या गोष्टींनी पुश केलं अजून स्वतःवर काम करण्याची साठी, अजून ॲक्टिंगला डिटेलिंग आणि अजून डेप्थमध्ये विचार करण्याची मला ती सोय झाली. कारण तुम्हाला रियालिटी चेक देण्यासाठी तुम्हाला एकतर मेंटॉर्स मिळतात किंवा कोण ना कोणतरी, आणि त्यावेळेला मी नुसता घरी होतो म्हणून बाहेरच्या लोकांची फार हे होत नव्हतं इंटरॅक्शन, कारण काय चालू आहे माझ्या आजूबाजूला त्याचंच मला फार भान नव्हतं, कारण फार काम अगेन वर्क होत नव्हतं. तेव्हा तिने मला हे सांग, म्हणजे लॉकडाऊनच्या आधीची गोष्ट आहे, काम कर म्हणून. You are zero as an actor, you need to work on yourself, you need to be the best because you are being compared to your father. माझं कंपॅरिझन डिरेक्टली माझ्या वडिलांसोबत होतं आहे.
बरोबर.
तू ते त्या लेव ती लेवल का ते हे मॅटर नाही करत, तुला तुला मिळणाऱ्या संधीचं सोनं करणं गरजेचं आहे. त्यासाठी तुला एक चांगला ॲक्टर असणं गरजेचं आहे.